आता आपण ग्रॅम डॉमिनेटरच्या सहाय्याने युजर नेम थ्रू आपले फोटोज डाउनलोड करणार आहोत. आपण फोटो टॅबमध्ये गेलो, डाउनलोड फोटोमध्ये गेलो, मग आपल्याला दिसते युजर इनपुट दोन आहेत, युजिंग हॅशटॅग जे आपण ऑलरेडी पाहिलं आहे किंवा युजिंग युजर नेम. आपण थ्रेड्स देऊ शकतो, मॅक्झिमम फोटो साईज देऊ शकतो, आपण डिले सुद्धा स्पेसिफाय करू शकतो. आता या क्षणी मी युजर नेम टाकलं, मग मी तिथे एक डायलॉग बॉक्स आहे add user name to download the picture, तिथे क्लिक केलं, युजर नेम एंटर करायचं आहे, तर मी इम्पोर्ट करते युजर नेम, मी एका डॉकमध्ये स्टोअर केला आहे नोटपॅडमध्ये. आपल्याला युजर नेम कुठे मिळतं, तर तुम्ही इंस्टाग्राममध्ये गेल्यावर सर्चमध्ये कोण ज्याला पण सर्च करायचं आहे ते सर्च करा. हे बघा, सर्च टॅबमध्ये नाव सर्च करा, त्यांनी स्पेसिफाय केलेलं जे नाव असतं ते कॉपी करा, ते तुमचं युजर नेम झालं. त्याला युजर नेम डायलॉग बॉक्समध्ये स्टोअर करा. आता मी तीन युजर नेम्स घेतले आहेत, सेव्ह केलं मी, माझा डेटा सक्सेसफुली आता सेव्ह झालेले आहे. मॅक्झिमम फोटोज मला किती हवे हे मी स्वतः मेन्शन करणार. आता मी डिले दहा ते वीस सेकंडचाच ठेवला आहे. मी माझं ॲक्शन प्रोसेस स्टार्ट करते आहे. आपण आता वर पाहू शकतो पंधरा फोटोज डाउनलोड झालेले आहेत अकाउंट्स रिपोर्टमध्ये, आणि सगळ्यात टॉपला पांढऱ्या डायलॉग बॉक्समध्ये दिसेल प्रोसेस कंप्लीट झालेले आहे.